Recipe Marathi व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे रोज आहे, तर रोजचे आपल्याला पावडर बनवायचे. तर हे एक मी रोज घेतला आहे, त्याचे सगळे पाकळ्या काढून घ्यायचं, सगळ्या पाकळ्या काढून घ्यायच्या. आता त्याच्या पाण्यामध्ये सगळ्या पाकळ्या धुवून घ्यायच्या. आता या पाकळ्या धुवून झाल्यानंतर एक टिश्यू पेपर घ्यायचा. आता हे एक एक पाकळी, एक टिश्यू पेपर घ्यायचा. टिश्यू पेपरवर हे सगळ्या एक एक पाकळ्या ठेवायच्या आणि 5 दिवसासाठी तुम्हाला हे वाळवून घ्यायचे. 5 दिवसानंतर ह्याची तुम्हाला पावडर बनवायची. तर आपण 5 दिवसासाठी हे आधी वाळवून घेऊया. तर हे सगळं टिश्यू पेपरवर ठेवा. बंद कर. आता अजून एक सुकलेला आपला हे आहे ना टिश्यू पेपर, तो घ्यायचा आणि त्याच्यावर परत जे पहिल्या टिश्यू पेपरवर घातलेले ते परत ह्याच्यावर काढून घ्यायचं, कारण की ते पाण्याने ओलं झालंय. तर हे ह्याच्यावर घातलं की परत ह्याच्यावर दुसरा टिश्यू पेपर तुम्हाला घालायचा आहे. तर हे ह्याच्यावर दुसरा टिश्यू पेपर घालायचा. आता ह्याच्यानंतर अजून एक टिश्यू पेपर घ्यायचा, त्याच्यावर हे आधीचा जो टिश्यू पेपर तो ठेवायचा, बरोबर. आता ह्याच्यानंतर जरासं ह्याचं वलसर कमी झालं की मग आपण बघूया काय करायचंय. आता एक दुसऱ्या कागदावर आहे ना हे ठेवून द्यायचं. ह्याच्यातलं पाणी पूर्ण आता सुकलंय सगळं, जरा जरा आहे पाणी पण झालंय आता ते वाळलंय. आता तुम्ही हे 5 दिवसासाठी हे वाळवत ठेवायचं, उन्हात वाळवायचं नाही, रूम टेम्परेचरवरच वाळवायचं आहे, बरोबर. 5 दिवसानंतर मग ह्याचं आपण बघूया काय होतंय ते. तर आता 5 दिवसानंतर आपण चेक करूया. तर हा आपला रोजचं आवाज यायला लागला बघा, आज 5वा दिवस आहे. तर 5 दिवसानंतर अशा प्रकारेचा कुरकुरीत आवाज आहे. आता ह्याला आहे ना आपण याची पावडर करून घेऊया. आता हे जे रोज पेटल आहे ना, आवाज यायला लागलाय, ह्याला आहे ना एका वाटीत घ्यायचं. तर आपण हे खलबत्त्याने कुटून ह्याचं पावडर बनवूया. तर आता ही रोजची पावडर आहे ना, पहिले 11 तारखेला आपण सुकत टाकलेलं, ते कुटत होतं आणि नंतर 17 तारखेला अशा पद्धतीने याचा चुरा झालेला, पण ती व्यवस्थित झालं नाही म्हणून मी उन्हात त्याला वाळवलं. उन्हात वाळवल्यानंतर आज एक 22 तारखेला अशा पद्धतीने झाले. म्हणजे 11 तारखेपासनं 17 तारीख ते आज 22 तारखेपर्यंत टोटल 11 दिवस लागतात पावडर बनवायला. आता हे आपली रोजची पावडर आहे, ती एकाच रोजची पावडर आहे, ती आहे ना आता खलबत्त्याने कुटून घेऊया. माझ्याकडे बारीक खलबत्ता नाही आहे म्हणून मी ह्याच्याने कुटायला, ह्याच्या पाठीमागच्या एरिया, कारण की ते कमी आहे म्हणून. तर तुमच्याकडे लहान खलबत्ता असेल तर त्याच्याने तुम्ही कुटून घ्या. आता आपण कुटून घेऊया. तर अशा प्रकारे ही पावडर आपली झाली आहे. तर आता ना एकदा चाळून घेऊया. तर खाली एक छोटीशी वाटी ठेवली आहे, पावडर थोडी असल्या कारणाने हे केलं मी. आता हे जरा चाळून घेऊया. तर अशा प्रकारे आपली पावडर गुलाबाची तयार झाली आहे. तर एकच गुलाबाचं फूल घेतलेलं, त्याची एवढी पावडर आपली तयार झाली आहे, ठीक आहे. आणि हा जरासा चुरा इथं उरला आहे, ठीक आहे. अजून हा कुटून तुम्ही जरासं पावडर बनवू शकताय, पण एवढं लक्षात ठेवा, हे जी पावडर आहे ना तुम्हाला ह्याच्यामध्ये स्वीट रेसिपी असतात कुठल्या पण, रसमलाई म्हणा, बासुंदी म्हणा, परत केक म्हणा, ह्या सगळ्या रेसिपीमध्ये गुलाबाच्या पावडरचा उपयोग होतो आहे. ठीक आहे. आणि खास करून स्किन केअरमध्ये, स्किन केअरचे जेवढे पण असतात ना, आता आपलं होठ फाटतात तर तेव्हा पण ह्या पावडरीचा उपयोग होतो. ठीक आहे. ही पावडर जराशी घेऊन गुलाबचं पाणी मिळते बघा बाजारातनं, ती बॉटल आणून त्याच्यात जरासं मिक्स करून तुम्ही जरी लावला का नाही तर आपले जे होठ आहे ना ते मऊ होतात, नरम होतात. तर हे तुम्ही वापरू शकताय. ठीक आहे. हे स्किनच्या काळजीसाठी, त्वचेसाठी ही पावडर फार उपयोगी आहे. आणि जर तुमच्याकडे ह्याचं पाणी नसेल, गुलाबाचं पाणी, तर ह्याच्यात जरासं पाणी ॲड करून तुम्ही चेहऱ्याला लावू शकताय. ठीक आहे. आणि याचा वास इतका छान यायला लागला आत्ता पावडर बनवताना पण. तर हे तुम्ही जर त्वचेला लावलं ना तर त्याचा एवढाच वास येईल जो तुम्ही लावताना तुम्हाला जेव्हा जाणवेल तेव्हा. आणि लक्षात ठेवा, ह्या पावडरीचा उपयोग सर्वात जास्त त्वचेच्या काळजीसाठी होत असतो आणि फार फार तर जे मोठ्या मोठ्या रेसिपी बनवतात ना त्याच्यात ह्या पावडरीचा उपयोग होतो. तर अशा प्रकारे ह्या पावडरीचा उपयोग आहे जो मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगितला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.